एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. प्राध्यापक लक्ष्मणराव हाके साहेब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सकल ओबीसी समाज नवी मुंबईच्या वतीने वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मल्लिकार्जुन पुजारी यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय उपोषण करण्यात आले. ओबीसीच्या आरक्षणास धक्का लागू नये याकरिता गेले 8 दिवस जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्याकरिता हे उपोषण करण्यात आलं आहे. तसेच यावेळी सकल धनगर समाज ओबीसीचे नवी मुंबईचे नेते मल्लिकार्जुन पुजारी, राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महादेव अर्जुन, राष्ट्रीय समाज पक्षाचे नवी मुंबई कार्याध्यक्ष दादोसा पडळकर, नवी मुंबई पाल समाजाचे नेते हरिहर पाल, धनगर समाज कृती समितीचे सानू पुजारी तसेच नवी मुंबईतील सर्व समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जालना जिल्हा येथे वडी गोद्री या गावी आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके आणि नवनाथरावजी वाघमारे हे गेले 8 दिवस उपोषणाला बसले आहेत. त्या उपोषणासाठी नवी मुंबई येथील सकल ओबीसी समाजाच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी आम्ही या ठिकाणी सकाळपासून 10 वाजल्यापासून जमलेलो आहोत. तरी आमचं असं म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही आरक्षणाला कोणाच्या धक्का न लागता ओबीसीचं आरक्षण सुरक्षित राहून सगळ्यांना आरक्षण, आमचं कुठल्याही समाजाला आमचा विरोध नाही. त्या निमित्तानं आम्ही सकाळपासूनच इथं शेकडोच्या संख्येनं उपस्थित होती. पावसाची हाजरी होती आणि आज कामाचा दिवस असल्यामुळे प्रचंड लोक इथे या ठिकाणी सकाळपासूनच येऊन गेलेले आहेत. या ठिकाणी ओबीसीच्या माध्यमातून आमचे आदरणीय नेतृत्व मल्लिकार्जुन पुजारी साहेब तसेच महादेवजी अर्जुन साहेब आणि सर्व समाज बांधवांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून थांबलेलो आहोत. धन्यवाद.
जय मल्हार, जय ओबीसी. आमच्या समाजाचे नेते माननीय लक्ष्मणजी हाकेसाहेब हे गेली 8 दिवस वडी बुद्रुक या ठिकाणी ओबीसी आरक्षण बचाव यासाठी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक गावागावातून त्यांच्या समर्थनात असे उपोषणाचे कार्यक्रम घेतले जातात. त्यानिमित्तानं आम्ही नवी मुंबईमध्ये पण आमचे ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन पुजारी, दादासाहेब पडळकर, पाल या सर्वांच्या वतीने आम्ही इथे सकाळपासून उपोषणाला बसलो आहोत. आणि आमचं सरकारला, शासनाला एकच सांगणं आहे की कोणत्याही आमचा कोणत्याही जाती धर्माला विरोध नाही, परंतु कोणत्याही समाजावर अन्याय होऊ नये आणि OBCचं आरक्षण हे अबाधित राहिलं पाहिजे. OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्ही कोणत्याही जाती धर्माला आरक्षण दिलं त्याला आमचा बिलकुल विरोध असणार नाही, परंतु OBC आरक्षण हे वाचलंच पाहिजे. यासाठी आम्ही अहोरात्र संघर्ष करू आणि जर ह्या माध्यमातून सरकारने जर काही दखल नाही घेतली तर हे आंदोलन आणखीन जास्तीत जास्त तीव्र होईल, ह्यात तीळ मात्र शंका नाही. जय मल्हार, जय OBC.
जय OBC. Jalna जिल्ह्यातील वडीगोद्री या गावी गेल्या 8 दिवसापासून आमचे OBCचे नेते प्राध्यापक लक्ष्मणजी हाके व नवनाथ वाघमारे साहेब हे दोन OBC बांधव त्या ठिकाणी उपोषणात बसले असून आज संपूर्ण महाराष्ट्रातून तालुका, गाव, जिल्हा वाईज त्यांना पाठिंबा देत आहेत. आणि त्याच धर्तीवर आम्ही नवी मुंबई सकल OBC समाज बांधवाच्या वतीने आमचे OBC बांधव लक्ष्मण हाकेजी व नवनाथ वाघमारे साहेब यांना आम्ही आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषणच्या माध्यमातून त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि या एकनाथ शिंदे सरकारला आमची एवढीच विनंती आहे, तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्या, त्याचा आम्ही विरोधात नाही आहे, पूर्वी पण नव्हतो, आता पण नव्हतो, पण आमच्या OBCमधलं आरक्षण त्यांना देऊ नये व जे सगळे सोयरे जो विषय आहे तो कधी कदापि आम्ही होऊ देणार नाही. त्यांना तुम्ही वेगळं आरक्षण द्या, त्यांना आमचं काही विरोध नाही. मराठा बांधव हे आमचे मोठे बंधू आहेत, आम्ही गावागावात गुण्या गोविंदाने नांदतोय. कुठंतरी एखादा कोण उठलोय आणि त्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतोय, ह्याचं दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावं. मायबाप सरकार, तुम्ही समस्त OBC बांधव असतील, मराठा बांधव असतील, मुस्लिम सगळ्यांचे मायबाप आहात, तुम्ही एका समाजाचे नाहीत. म्हणून मला आज समस्त OBC बांधवाच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी फडणवीसजी आणि अजितदादा पवार यांना आम्हाला एवढंच सांगायचं आहे, आमच्या OBCवर अन्याय होऊ देऊ नका. गेल्या 8 दिवसापासून आमचे बांधव तिकडे उपोषणाला बसलेले आहेत. उद्या जर त्यांच्या काही जीवाला बरं वाईट झालं तर संपूर्ण OBC समाज रस्त्यावर उतरून OBCची ताकद दाखवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. परत एकदा महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे, लवकरात लवकर वडीगोद्रीकडे आपल्या शिष्टमंडळ पाठवून आमचं म्हणणं ऐकून घ्या आणि आमच्या दोन OBC समाज बांधवांच्या जीवाला काही होणार नाही ह्याची काळजी घ्या. एवढंच आमचं महाराष्ट्र सरकारला आमचं कळकळीची विनंती आहे. आणि आज आम्ही सकाळी 10 वाजतापासून इथे बसलेले आहोत. माझ्याबरोबर आमचे सहकारी ज्येष्ठ नेते महादेवजी अर्जुन साहेब आहेत, आमचे दादा पडळकरजी आहेत, आमचे रामवीर पाल साहेब आहेत, आमचे सचिनजी आहेत, आमचे अमित, अजय हे सगळे आमचे कार्यकर्ते, आमचे मित्रबांधव ओबीसी एकत्र आहोत आणि अशीच ओबीसी आम्ही ओबीसी एकत्र राहून ह्या महाराष्ट्र शासनाला आमची विनंती करणार आहोत की आमच्यावर अन्याय होऊ देऊ नका, आमच्या पोराबाळांना रस्त्यावर येऊ देऊ नका, एवढेच आमची कळकळीची विनंती आहे.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.